राजकारणी महत्त्वाचे नाहीत, सत्ताधारी महत्त्वाचे नाहीत, आधी समाज महत्त्वाचा आहे. हे या चळवळीतून आपण घेतलं पाहिजे. केवळ जात आणि जातीचा घटक म्हणून विचार करणं आणि त्या जातीचा उपयोग राजकारणासाठी होतोय की फायदा होतोय का तोटा होतोय याच्यासाठी आपण आपलं बळ व्यर्थ घालणं हे चुकीचं आहे. नमस्कार मित्रांनो, सध्या जरांगे पाटील यांच्या भोवती महाराष्ट्रातलं राजकारण फिरत आहे आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेवरच प्रस्थापित झालेले पक्ष यांचं राजकारण देखील त्यांच्या भोवतीच आहे. म्हणजे गडगंज संपत्ती असलेले गडगंज संपत्ती असलेले नेते हे सुद्धा जरांगे पाटील यांच्या जन चळवळीमुळं डगमगीला आले आहेत. हे सगळ्यात मोठं परिवर्तन, ही सगळ्यात मोठी चळवळ उभा करण्याचं श्रेय जरांगे पाटील यांना जातं. मित्रांनो, लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडताना एक अत्यंत मनाला भिडणारा आणि इथल्या महाराष्ट्राच्या परिवर्तनवादी चळवळीला भेदणारं एक वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य असं होतं
इथं ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ जरांगे आणली कुणी? आम्हा बहुजनांना, आम्हा ओबीसींना, आम्हा भटक्या विमुक्त जाती जमातींना ब्राह्मणांची भीती घातली कुणी जरांगे? jedhe jawalkaraंना काय अपेक्षित होतं? ब्राह्मणांची भीती घालून मराठ्यांनी कब्जा केला महाराष्ट्रावर. मग आता मराठा मराठेत्तर चळवळ या महाराष्ट्रात उभी राहील, मग त्यामध्ये ब्राह्मण सुद्धा सामील असेल. जशास तसा आणि ठोसास ठोसा हे उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रात बघायला मिळेल. माधव पॅटर्नची एवढी धुरी लागली तुला, मराठा मराठेत्तर चळवळ, मराठा सोडून बाकी सगळे एक. माधवबद्दल एवढी आडी असेल ना तर ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळीचं झालं काय, त्याचं ऑडिट आम्हाला विचारावं लागेल. आम्हाला मराठा मराठेत्तर चळवळ या महाराष्ट्रात उभी करावी लागेल.
की jedhe jawalkar इत्यादी पुरोगामी विचारधारेच्या, mahatma fule शाहूंच्या विचारधारेच्या लोकांनी महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणेतर चळवळ सुरू केली, ज्या चळवळीमध्ये ब्राह्मण सोडून सर्व बहुजन समाज एकत्र झाला होता आणि त्या चळवळीचं यश हे आहे की त्या चळवळीमुळं बहुजन समाजातील जो दुर्लक्षित घटक होता, जो पिळलेला घटक होता, त्या घटकांना शिक्षण मिळण्यासाठी, त्यांना मानवतेचा दर्जा मिळवून देण्यासाठी ही चळवळ अत्यंत प्रभावी आणि यशस्वी ठरली. या चळवळीची सुरुवात जर कोणी केली असेल तर ते jedhe jawalkar सारख्या मराठा समाजातील लोकांनीच केली. या उच्च विचारधारेच्या लोकांमुळेच जो ब्राह्मणांचा बळी ठरलेला समाज होता, दुर्लक्षित वंचित घटक होता, त्यांना कुठेतरी प्रगतीची पाऊलवाट निर्माण करण्यासाठी खूप मोठं योगदान या चळवळीचं झालं. मग असं असताना अलीकडं लक्ष्मण हाकेने जे वक्तव्य केलं त्यामध्ये ते म्हणाले की आता इथून पुढची जी चळवळ असेल, आता जी चळवळ सुरू करणार करावी लागणार आहे ती चळवळ मराठेतर चळवळ असेल, ज्यामध्ये मराठा समाज सोडून इतर सर्व असतील. म्हणजे मराठा समाज सोडून बहुजन समाजातील थोडक्यात ओबीसी स ओबीसी घटक आणि ब्राह्मण एकत्र येऊन हे कोणाचं पा पारिपत्य करणार तर मराठ्यांचं पारिपत्य करणार. ज्या मराठा समाजाने वंचित घटकातील नेते मोठे करण्यासाठी सर्वात मोठं योगदान दिलं, आश्रय दिला, सहकार्य केलं, त्याच मराठा समाजाला संपविण्यासाठी जर लक्ष्मण हाकेसारखी ओबीसींची स्वयंभू नेते जर पुढे येत असतील तर लक्षात घ्या, ज्या समाजानं राजर्षी शाहू महाराजांना त्रास दिला, छत्रपती शाहू संभाजी महाराजांना त्रास दिला, त्यांचं स्वराज्य संपविण्यासाठी ज्यांनी फंद फितुरी केली, अशांचं राज्य आणण्यासाठी आणि ते बळकट करण्यासाठी ही सर्वात मोठी फितुरी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे नाव बहुजन चळवळीचं घ्यायचं आणि फितूर व्हायचं हे कितपत योग्य आहे? म्हणजे कशासाठी तर फक्त मराठा समाज आरक्षण मागायला लागला आहे केवळ या कारणासाठी संपूर्ण समाज उद्ध्वस्त करण्याचं काम या वक्तव्यातून आणि स्वार्थी मनोवृत्तीतून होत आहे असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे, जरांगे पाटलांनी जरी आरक्षणाच्या मागणीसाठी समाज एकत्र केलेला असला तरी त्यांनी केवळ स्वार्थी मागणी केली नाही, तर त्यांनी ज्यांना ज्यांना आरक्षण नाही त्या मुस्लिम समाजाला, धनगर समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी देखील आग्रहाची मागणी केलेली आहे. म्हणजे ही न्यायाची मागणी आहे की समाजातील जे घटक पाठीमागे राहिलेले आहेत, जे घटक आर्थिक दुर्बल आहेत, ज्या घटकांना आजही शिक्षणासाठी प्रचंड मोठा आर्थिक त्रास सहन करावा लागतो त्यांच्यासाठी आरक्षण हे आत अत्यावश्यक आहे. मराठा समाजात देखील बोटावर मा मोजण्याइतके राजकारणातील प्रस्थापित घराणे जर सोडले तर बाकीच्यांची काय अवस्था आहे? मराठा समाजातील मोठमोठे घराणे, राजकारणातील प्रस्थापित सरंजामशहा यांना पाहून जर बाकीच्या मराठ्यावर अन्याय करणार असाल तर हे निश्चितच निंदनीय आहे. आणि म्हणून लक्ष्मण हाके यांनी जे वक्तव्य केलं हे विचारात घेण्यासारखं आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. शेवटी जरांगे पाटील यांच्या लढ्यातून आणि राजकारणावर होणाऱ्या परिणामातून एक मोठं राजकीय परिवर्तन देखील होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तरुण मुलांच्या हे लक्षात आलेलं आहे की जस केवळ सत्ता मिळविण्यासाठी आतापर्यंत आसुसलेले लोक होते, सत्ता टिकविण्यासाठी झटणारे नेते होते, त्यांनी खरोखरच गोरगरीब समाजाकडे कधीच लक्ष दिलं नाही. त्यांनी केवळ सत्ता उपभोगणं, निवडून येणं आणि प्रचंड धनसंपत्ती जमा करणं अशा जर सरंजामशहाच्या गढ्या टिकविण्यासाठी जर आपण काम करीत असू तर मग आपल्याला छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का? छत्रपती शिवरायांनी हीच सरंजामशाही वतनदारी उखडून फेकून दिलेली होती. मुठभर लोकांच्या हातातील सत्ता त्यांनी हिसकावून घेतली होती. मग आपण त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालत आहोत का? शेवटी रयतेचं राज्य म्हणजे गोरगरिबांसाठी चालवलेलं राज्य आणि जे रयतच लुबाडून खातायत, ओरबडून खातायत, अशा वतनदारांसाठी, अशा सरंजामशहांच्या गढ्या मजबूत करण्यासाठी जर ओबीसी समाज एकत्र येत असेल तर मग तिथे शिवरायांचा विचार सार्थकी लागला असं कसं म्हणता येईल? मग शिवरायांचा विचार जर तुम्हाला खरोखर तुमच्यामध्ये रुजला असेल आणि त्याचं अनुकरण जर आपण करीत असोल तर मग तो समाज कुठला का असाना, गोरगरिबावरती अन्याय होता कामा नये. राजकारणी महत्त्वाचे नाहीत, सत्ताधारी महत्त्वाचे नाहीत, आधी समाज महत्त्वाचा आहे. हे या चळवळीतून आपण घेतलं पाहिजे. केवळ जात आणि जातीचा घटक म्हणून विचार करणं आणि त्या जातीचा उपयोग राजकारणासाठी होतोय की फायदा होतोय का तोटा होतोय याच्यासाठी आपण आपलं बळ व्यर्थ घालणं हे चुकीचं आहे. मित्रांनो, या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.